आणि 21 मध्ये लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असं पुणे जिल्हा केसरी मैदानातील 21 पळतोय. 21 मध्ये 6 गाड्या, 6 गाड्यांमध्ये चुरस पाहायला मिळतोय. कोण होतोय गट पास? आडेल्याकडेला आर्वीकर, पडेल्याकडेला वाईकर, त्याच्या पडेल तिकडे निरेकर पळतात, त्याच्या पडेल सुंदर अशी गाडी पळते आणि किरण निर्वाद वर्चस्व पटकवलं. या निकाल या 21चा निकाल पंच आबा.
तो 21 पडला ना आता.
गट क्रमांक 21चा निकाल, निकाल आणि निकाल. 21चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पलगडी संत बाळोबा प्रसन्न मास फॅन्स क्लब डेरा या गाडीचा 1 नंबरला विजय. बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन आहे. गाडी पाहिलेली बैलगाडी मालक स्टेजचे संपर्क साधा. 21 चे विजय बैलगाडी मालक.